सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघांचा पाळणा लवकर हलणार. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात काल ताडोबा येथील चंदा वाघीण सोडण्यात आली. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघांचा संसार फुलावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तीन वाघ येथे आहेतच, त्यांच्या सोबतीला वाघिणींना सोडून त्याची सुरुवात होईल. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात ताडोबामधील वाघीण चंदा नवीन सह्याद्रीमधील नाव तारा एस टी आर टी शून्य चार दाखल. पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय यांनी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प व पेंच व्याघ्र प्रकल्प येथील तीन नर व पाच मादी अशा एकूण आठ वाघांचं सह्याद्री व्याघ्र प्रकल्प येथे स्थलांतर करण्यास मंजुरी दिली आहे. महाराष्ट्र वन विभागाने ऑपरेशन तारा या राज्यातील दीर्घकालीन व्याघ्र संवर्धन उपक्रमांतर्गत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील टी ट्वेंटी एस टू या तरुण वाघिणीचं यशस्वीरित्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात स्थलांतरण केलं आहे. हा संपूर्ण कार्यक्रम भारतीय वन्यजीव संस्था यांच्या वैज्ञानिक मार्गदर्शनाखाली राबवण्यात येतो. सुमारे तीन वर्षांची ही वाघीण एन टी सी एच्या सर्व मार्गदर्शक तत्वांनुसार ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील खडसांगी परिक्षेत्रातून सुरक्षितरित्या पकडण्यात आली. तिला योग्य पशुवैद्यकीय उपचार देऊन सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाकडे समर्पित वन्यजीव वाहतुकीच्या वाहनातून स्थलांतरित करण्यात आलं. सध्या तिला सोनारली येथील एन्क्लोजरमध्ये सॉफ्ट रिलीज पद्धतीने सोडण्यात आलं असून पुढील टप्प्यात वनात सोडण्यापूर्वी तिचे ॲक्लिमटायझेशन व निरीक्षण करण्यात येणार आहे. संपूर्ण प्रक्रिया काटेकोर सुरक्षा मानदंड पाळून व सततच्या निरीक्षणाखाली पार पाडण्यात आली. या मोहिमेदरम्यान वाघिणीची प्रकृती चांगली राखण्यासाठी ताडोबा व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर येथील वन्यजीव पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आर एस खोब्रागडे यांनी नेतृत्व केलं. हे यशस्वी स्थलांतरण महाराष्ट्रातील व्याघ्र संवर्धनासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला. ताडोबा व सह्याद्री येथील पथकांनी केलेल्या समन्वयित, वैज्ञानिक आणि जबाबदार कार्यामुळे हा प्रयत्न यशस्वी झाला. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सक्षम व्याघ्र अधिवास निर्माण करण्यासाठी वन विभाग सातत्यपूर्ण निरीक्षण, अधिवास सुधारणा व वैज्ञानिक पद्धतीच्या अंमलबजावणीस वचनबद्ध आहे. ऑपरेशन तारा या सह्याद्रीसाठी ऐतिहासिक पुढचा टप्पा आहे. या वाघिणीच्या सॉफ्ट रिलीजमुळे सह्याद्रीतील वैज्ञानिक पुनर्स्थापना कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. आमच्या पथकाने ही संपूर्ण प्रक्रिया अत्यंत जबाबदारीने व सुरळीतरित्या पार पाडली. डब्ल्यू आय आयच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्यपूर्ण निरीक्षण करून सह्याद्रीला पुन्हा सक्षम व्याघ्र अधिवास बनवू, अशी माहिती तुषार चव्हाण, क्षेत्र संचालक, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प यांनी दिली.
सह्याद्रीतील व्याघ्र पुनर्स्थापनासाठी हे स्थलांतरण हा एक महत्त्वाचा मैलाचा दगड आहे. ताडोबा व सह्याद्रीच्या पथकांचे समन्वित वैज्ञानिक आणि व्यावसायिक कार्य अभिनंदनास पात्र आहे, अशी माहिती एस एस रेड्डी, प्रधान मुख्य वन्यजीव संरक्षक, महाराष्ट्र राज्य यांनी दिली. सदर ऑपरेशन तारासाठी क्षेत्र संचालक तुषार चव्हाण, विभागीय वनाधिकारी स्नेहलता पाटील, सहाय्यक वनसंरक्षक संदेश पाटील, सहाय्यक वनसंरक्षक बाबासाहेब हाके, वनक्षेत्रपाल चांदोली ऋषिकेश पाटील, वनक्षेत्रपाल अंबा प्रदीप कोकितकर, वनक्षेत्रपाल ढेबेवाडी किरण माने, वनक्षेत्रपाल फिरते पथक संग्राम गोडसे, मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, आकाश पाटील वन्यजीव संशोधक व सर्व स्टाफ यांनी मोलाची भूमिका पार पाडली. वनक्षेत्रपाल फिरते पथक संग्राम गोडसे व आकाश पाटील वन्यजीव संशोधक यांनी वाघीण निवड ते वाघीण पकडून ताडोबा ते चांदोलीपर्यंत सुरक्षित आणण्याची अत्यंत मोलाची भूमिका पार पाडली. बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता वाघीण पकडण्याची मोहीम ताडोबा येथे चालू झाली. सदर वाघीण पाच वाजता पकडून पिंजऱ्यात बंदिस्त करण्यात आली. कागदपत्र, वैद्यकीय सर्व तपासण्या, फिटनेस पाहून रात्री दहा वाजता कराडच्या दिशेने प्रवास सुरू झाला. शुक्रवारी रात्री दीड वाजता सर्व टीम वाघीण घेऊन चांदोली येथे दाखल झाली. पुन्हा एकदा वैद्यकीय तपासण्या, फिटनेस पाहून पहाटे तीन वीसला वाघीण एन्क्लोजरमध्ये सॉफ्ट रिलीज करण्यात आली. जवळपास एक हजार किलोमीटरचं अंतर सत्तावीस तास प्रवास करून वाघीण सुरक्षित खास वेगळ्या पिंजऱ्यातून चांदोली येथे दाखल झाली. सदर सोडण्यात आलेल्या चंदा वाघिणी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामधील नवीन नाव तारा असं देण्यात आलं, तर सांकेतिक क्रमांक एस टी आर टी शून्य चार असा आहे. BBL MARATHIसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचे शिराळा.
आपण सध्या चांदोलीच्या कोर क्षेत्रामधील वाघिणीसाठी बनवलेल्या एन्क्लोजरमध्ये आहे. हे एन्क्लोजर एक हेक्टरचे आहे व चंद्रपूरवरून येणाऱ्या वाघिणीला निसर्गाशी एकरूप होण्यासाठी हे एन्क्लोजरमध्ये आपण तिला काही दिवस ठेवणार आहे आणि त्यानंतर तिला रिलीज केलं जाणार आहे.
चंद्रपूरमधील ताडोबा व्याघ्र प्रकल्पातून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये वाघीण आणली आहे. त्या वाघिणीला चांदोली नॅशनल पार्कमधील कोर एरियामध्ये सॉफ्ट रिलीज करण्यात आले आहे आणि ही वाघीण एकदम हेल्दी कंडिशनमध्ये आहे आणि फिट टू रिलीज आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.